आणि आता आपण बघतोय की अंतिम टप्प्यात काम आलं आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पाणी जे आहे ते रामदऱ्यापर्यंत आपण नेणार आहोत. चाचणी जी आहे ती प्रकल्पाची होणार आहे आणि त्याचबरोबरीने रामदऱ्याच्या पुढचं मी सांगितल्याप्रमाणे कामाचं नियोजन आता चालू आहे. संघर्ष मोठा करावा लागला. अगदी नव्याण्णव दोन हजार साली डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी हा विषय जो आहे तो प्रामुख्याने मांडला होता आणि त्यांच्या ताकदीने त्यांनी जो आग्रह केला होता त्याच्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या एकवीस टी एम सी पाण्याला मंजुरी मिळाली. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून या विषयाबद्दल महत्त्वाच्या बैठका घेतल्या. केंद्र सरकारच्या स्तरावरती काही प्रलंबित विषय होते ते मार्गी लावले. एकोणीसशे नंतर मात्र ठाकरे सरकारच्या कालावधीमध्ये सर्वच विषय जे ते बाजूला राहिले, निर्णायक असं काही होऊ शकलं नाही. स्वाभाविकच आहे की आपल्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचा dharashiv जिल्ह्यासाठी, अगदी आपल्या बीडच्या संबंधित आष्टी पाटोदा भागासाठी हा अतिशय आत्मीयतेचा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो मार्गी लागतोय हे आपल्यासाठी सर्वांसाठीच खूप महत्त्वाचं आहे. संघर्ष मोठा करावा लागला. अगदी नव्याण्णव दोन हजार साली डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी हा विषय जो आहे तो प्रामुख्याने मांडला होता आणि त्यांच्या ताकदीने त्यांनी जो आग्रह केला होता त्याच्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या एकवीस टी एम सी पाण्याला मंजुरी मिळाली. नंतर मग त्याचं तेवीस पॉईंट सहासष्ट झालं. बाकीचे मुद्दे आपल्याला माहिती आहेत. दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून या विषयाबद्दल महत्त्वाच्या बैठका घेतल्या. केंद्र सरकारच्या स्तरावरती काही प्रलंबित विषय होते ते मार्गी लावले. एकोणीसशे नंतर मात्र ठाकरे सरकारच्या कालावधीमध्ये सर्वच विषय जे ते बाजूला राहिले, निर्णायक असं काही होऊ शकलं नाही. आपलं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी जलसंपदा मंत्री होते, त्यांनी परत एकदा या प्रकल्पाकडे विशेष लक्ष दिलं आणि आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून जे महत्त्वाचे पहिले निर्णय झाले त्याच्यामध्ये या प्रकल्पाची सुप्रमा होती. काम सुरू झालं, युद्धपातळीवरती काम झालं आणि आता आपण बघतोय की अंतिम टप्प्यात काम आलं आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पाणी जे आहे ते रामदऱ्यापर्यंत आपण नेणार आहोत. चाचणी जी आहे ती प्रकल्पाची होणार आहे आणि त्याचबरोबरीने रामदऱ्याच्या पुढचं मी सांगितल्याप्रमाणे कामाचं नियोजन आता चालू आहे, ते काम देखील होईल. दोन हजार सव्वीसमध्ये रामदऱ्याच्या पुढे पाणी आपल्याला नेता येईल. आत्ता या वर्षी आपल्या Tuljapur तालुक्यातले साधारण अकरा गावं जी आहेत त्यांना या पाण्याचा लगेच फायदा होऊ शकेल. पाऊसकाळ चांगला झाला तर लगेच नाही, परंतु पाणी जे आहे ते त्यांना उपलब्ध होऊ शकतं. नंतरच्या टप्प्यामध्ये Tuljapur तालुक्यातले इतर बरेच गावं येणार आहेत आणि मग पुढे उमरगा आणि लोहारा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.